महाराष्ट्रामध्ये उमटताना दिसत खर तर आरोग्य सुविधा हे अतिशय मूलभूत अशी गरज आहे आणि नागरिकांना धर्मदायी संस्थांनी चांगल्या पद्धतीची आरोग्य सुविधा देणं हे अपेक्षित असताना आणि तशी नियमावली असताना पेशंट हे उपचार खरं देण्यासाठी त्यांनी टाळाटाळ केली त्याच्यासाठी मागितलेली डिपॉझिटची रक्कम आणि एकंदरच या सगळ्या घटनेमुळे यामध्ये पेशंटचा मृत्यू झालाय तर प्रत्येक मातृत्वाचं एक, मा एक स्वप्न असतं आणि एक मातृत्व मिळत असताना आपल्या मुलांसोबत आपलं आयुष्य असावं हे का आईचं स्वप्न खरं यामुळे आणि आईच नाही तर कुटुंबाचं स्वप्न भंग पावले आज मी या कुटुंबियांची भेट घेतली त्यांच्याकडून सविस्तर आलेला अनुभव हा खरं तर त्यांनी माझ्याकडे लेखी स्वरूपात दिलेला आहे याच्यामध्ये बऱ्याच वेळा पेशंट आणि डॉक्टर यांच्यामध्ये झालेल्या चर्चा झालेली ट्रीटमेंट आणि जे काही रिपोर्ट हे गोपनीय असतात पण यामध्ये हॉस्पिटलनी स्वतःला वाचवण्यासाठी जो अहवाल सादर केला त्याच्यामध्ये बऱ्याचशा पेशंटच्या गोपनीय गोष्टी जाहीर केलेल्या अत्यंत चुकीचं आहे आणि या घटना या गोष्टी हॉस्पिटलने खर तर समिती समोर मांडायला पाहिजे होतं ते सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडले त्यांना मी कडक शब्दात समज देतेच पण आता अकरा वाजता आयुक्त कार्यालयामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं बैठक बोलवलेली आहे याच्यामध्ये राज्य समितीच्या वतीनं जी समिती केलेली आहे डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्या अध्यक्षतेखाली चार सदस्यीय समिती आहे त्या समितीचा राज्य शासनाचा अहवाल आयुक्त कार्यालयामध्ये सादर केला जाईल त्यानंतर पोलीस आयुक्त आहेत समिती आहे आणि आमच्या इतर सदस्य असतील त्यामुळे समितीचा जो काही अहवाल आलाय आणि पोलिसांनी जो काही जबाब नोंदवलाय आणि या सगळ्यांचाच एकत्रितरित्या चर्चा करत यानंतर पुढची जी काही कारवाई होईल ती आपल्या समोर मी बाराच्या दरम्यान जी आपली पत्रकार परिषद होईल त्यामध्ये मी दोन